नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर D M E R अंतर्गत गट क आणि ड संवर्गाच्या जाहिराती या ठिकाणी दरवर्षी प्रसिद्ध होत असतात. तर या गट क संवर्गामध्ये एक पद या ठिकाणी भरलं जातं. जी एन एम किंवा B S C nursing course जे जे विद्यार्थी पूर्ण करतात अशा विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी असते. ओके, तर त्या पदाला जे जे विद्यार्थी प्रिपरेशन करत असतात तर त्यांच्या मनामध्ये खूप सारे डाऊट त्या ठिकाणी असतात. ज्याच्यामध्ये बघायला गेलं तर या पदासाठी आवश्यक असलेली पात्रता नेमकी काय असते, की फक्त आणि फक्त नर्सिंग कोर्स लागतो का त्याच्यासोबत अदर कोर्ससुद्धा लागतात, अनुभवसुद्धा लागतो आहे का, त्यानंतर याच्यासाठी आवश्यक असलेला अभ्यासक्रम, त्यानंतर याच्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्रे, त्याच्यासोबत यांना मिळणारा पगार, त्यानंतर याच्यामध्ये काही नवीन बदल वगैरे झालेत का, आणि त्याच्यासोबत खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक कॉमन डाऊट असा असतो की याच्यासाठी नेमकी पुस्तके कुठली वाचायची. तर आजच्या या व्हिडिओतून मित्रांनो हे सगळे डाऊट जे आहेत ते आपण या ठिकाणी क्लिअर करणार आहोत. यासाठी जे काही आवश्यक असलेली पात्रता, अभ्यासक्रम, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, नेमकी कुठली पुस्तकं वाचून हे तुम्ही पहिल्या अटेम्प्टमध्ये ही परीक्षा क्लिअर करू शकता आणि जे काही तुमचं स्वप्न आहे या पदासाठी तर ते या ठिकाणी कशा पद्धतीनं पूर्ण करू शकता. तर या पदाबद्दल सगळी माहिती आपण पाहणार आहोत. एकही मिनिट अथवा सेकंद स्किप न करता सगळा व्हिडिओ व्यवस्थित पाहून घ्या, तुमचे सगळे डाऊट या व्हिडिओतून कव्हर होतील. तर सगळ्यात पहिलं बघायला गेलं तर याच्यामध्ये पात्रतेबद्दल आपण बोलूयात. ओके, जे विद्यार्थी या ठिकाणी नर्सिंग कोर्स करत आहेत किंवा ज्यांचं कोणाचं कंप्लीट झालं असेल तर तुम्ही सगळ्यात पहिलं रजिस्ट्रेशन केलं असेल नर्सिंग काउन्सिलवर तर ते रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट नंबर तुम्ही लक्षात ठेवा अथवा तुमच्याकडं सेव्ह करून ठेवा. ओके, तर सगळ्यात महत्त्वाची पात्रता एवढीच आहे की तुमच्याकडं जी एन एम असेल त्या कोर्सचं प्रमाणपत्र अथवा बी एस सी नर्सिंग या कोर्सचं प्रमाणपत्र, तर या दोन्हीपैकी एक जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदाला अप्लाय करू शकता. याच्यासाठी एक्सपिरियन्स खूप सारे विद्यार्थी विचारतात, तर याच्यासाठी जे काही अनुभव आहे ते तुम्हाला लागत नाही. लक्षात ठेवा, फ्रेशर असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता बिनधास्तपणे. ओके, जर तुमचं नर्सिंग कोर्स रिसेंटली झाला असेल आणि तुमच्याकडं नर्सिंग काउन्सिलचं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही सरळ सरळ या कोर्सला या ठिकाणी अप्लाय करू शकता. ओके, हे एक महत्त्वाची बाब आहे. फक्त एवढंच की कोर्सचं प्रमाणपत्र आणि नर्सिंग काउन्सिलचं जे काही रजिस्ट्रेशन नंबर आहे ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आता खूप सारे विद्यार्थी काय विचार करतात की माझं जी एन एम मराठीतून झालं आहे, मी अप्लाय करू शकतो का? फक्त तुमच्याकडं कोर्स असणं आवश्यक आहे. तुमच्याकडं मराठीतून असू द्या, इंग्रजीतून असू द्या, फक्त याची एकच एवढीच काय आहे पात्रता आहे. त्याच्यासोबत अजून एक बघायला गेलं तर प्लस तुमचं जे वय आहे ते अठरा प्लस असणं अनिवार्य आहे. आणि त्याच्यानंतर परत बघायला गेलं तिसरी पात्रता ती म्हणजे तुम्ही जे आहे ते महाराष्ट्राचे रहिवासी असणं आवश्यक आहे. ओके, ही एवढी पात्रता जी आहे ती या पदाला लागते. बाकी याच्या व्यतिरिक्त अजून जे काही डाऊट किंवा याच्या संदर्भात काही अपडेट झालं तर मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देतो. पण ज्या काही इथून जाहिराती येतील त्या सर्व जाहिरातींसाठी एवढीच आणि इतकीच पात्रता त्या ठिकाणी लागणार आहे. तर हा झाला पात्रतेचा विषय. आता सगळ्याच जणांना प्रश्न पडतो की नेमकं याच्यासाठी जो काही पगार आहे तो नेमका कितपत मिळतो. ओके, तर लक्षात ठेवा या पदासाठी जे काही बेसिक पेमेंट आहे ते पस्तीस हजार. ओके, आता पस्तीस हजार म्हणजे एवढंच भेटत नाही, याच्यामध्ये काही अलाउन्स असतात. ओके, ट्रॅव्हल भत्ता असतो, त्यानंतर परत तुम्ही जिथं राहता त्याचं हे सगळं इन्क्लूड होऊन याच्यामध्ये तुम्हाला एक जवळपास चाळीस पंचेचाळीसपर्यंत जो आहे तो याच्यामध्येही वाढून मिळते. ओके, हे तुमचं बेसिक पेमेंट आहे. ओके, आता यातले काही कटतातसुद्धा, काही त्याच्यामध्ये ॲडसुद्धा होतात, बट सहसा तरी एवढा जो काही पेमेंट आहे तो तुम्हाला मिळत असतो. शेवटचा हा एक लाख बारा हजारापर्यंत जो आहे तो पेमेंट त्या ठिकाणी मिळतो. ओके, तर ही झाली वेतन श्रेणीबाबत बाब. ओके, याच्यामध्ये अजून काही आता समजा जे काही आठवं वेतन आयोग जर लागलं लागू झालं तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला अपडेट मिळतील. हा सुद्धा पगार जो आहे तो तुमचा एक पंधरा ते वीस हजार वाढू शकतो. ओके, तर अशा अशा पद्धतीनं याचा पेमेंट या ठिकाणी चालू आहे. बाकी सगळ्यात महत्त्वाचं विचारतात अभ्यासक्रम. ओके, खूप जण म्हणतात की नेमका अभ्यासक्रम काय करायचं, नेमकं अभ्यास कुठलं करायचं, फक्त नर्सिंगचं करायचं का? तर लक्षात ठेवा याच्यामध्ये तुम्हाला जे आहे अभ्यासक्रम बघण्या अगोदर काय करूयात, सगळ्यात पहिलं नेमकं ही परीक्षा पद्धत बघूयात, त्याच्यावर तुम्हाला कळून जाईल. तर लक्षात ठेवा तुमच्या परीक्षेला जवळपास पाच विषय असतात. ओके, पाच विषय. आता या पाच विषयामध्ये नेमकं कुठली कुठली प्रश्न असतात, तर मराठी व्याकरणाचे पंधरा प्रश्न असतात, हे असतात मराठी भाषेत. ओके, लक्षात ठेवा. आणि इंग्रजी व्याकरणाचे पंधरा प्रश्न हे असतात इंग्रजी भाषेत. ओके, मुख्य भाषेमध्ये असतात हे. आणि राहिला प्रश्न, खूप जणांचा डाऊट असतो की गणित आणि बुद्धिमत्तेचे कोणत्या भाषेत असतात, तर हे जे आहेत ते मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषेमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न दिसतात. ओके, बाकी सामान्य ज्ञान हे सुद्धा मराठी आणि इंग्रजीमध्ये असतात. आणि खूप जणांचं असा एक डाऊट असतो की नर्सिंगचे कुठल्या भाषेत असतात, तर लक्षात ठेवा परीक्षाचं जे काही माध्यम आहे ते तुमचं मराठी आणि इंग्रजी अशा दोन्हीही भाषेमध्ये हा पेपर तुम्हाला पाहायला मिळतो. सो बिनधास्तपणे जे विद्यार्थी मराठीतून तयारी करत आहेत त्यांनी मराठीतून तुम्ही तयारी करू शकता, जे इंग्रजीतून आहेत तर ते इंग्रजीपासून प्रिपेरेशन तुम्ही करू शकता. ओके, सो अशा पद्धतीचा हा पेपर पॅटर्न असतो. राहिला प्रश्न निगेटिव्ह मार्किंग, तर मागच्या परीक्षेमध्ये चार प्रश्न चुकतील तर एका प्रश्नाचे गुण जे आहेत ते मायनस केले जातात, अशा पद्धतीनं होतं. जर समजा जाहिरात आली तर ही पद्धत तुम्हाला दिसेल. नेमकं सहसा तर सगळ्या परीक्षेत असेल, बट जाहिरात ज्या वेळेला येईल तेव्हाच तुम्हाला त्या ठिकाणी कळेल. ओके, सो अशा पद्धतीचा पेपर पॅटर्न असतो. आता याच्यामध्ये जर बदल झाला तर नेमकं काय बदल होईल हेही तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये बघा, हे जे काही अगोदर पंधरा पंधरा प्रश्न होते ना, तर याच्यामध्ये बदल होऊन हे जे आहे ते हे प्रश्न पाच पाच मायनस होतील, म्हणजे प्रत्येक विषयाचे दहा दहा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारले जातात आणि जे नर्सिंगचे आहेत ते साठ प्रश्न या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. ओके, आत्तापर्यंत हा सेम पॅटर्न आहे, बट सहसा तरी इथून जर बदलला तर अशा अशा पद्धतीनं बदलू शकतो. ज्यावेळेस बदल होईल त्यावेळेस मी स्वतः तुम्हाला अपडेट देईन. ओके, सो काळजी नका करू. सगळ्यात पहिलं तुमचं एवढंच काम आहे की आपलं जे काही चॅनल आहे त्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचा एक बेल आयकॉन असतो त्याला दाबून द्या. कारण का जे काही तुमचं स्टडी मटेरियल आहे किंवा जे काही आवश्यक असलेले महत्त्वाच्या महत्त्वाच्या पी डी एफ आहेत त्या तुम्हाला इथं मी फ्रीमध्ये प्रोव्हाइड करत असतो. टेलिग्राम चॅनल जर जॉईन केलं नसेल करून घ्या, त्या ठिकाणी ज्या काही अपडेट आहेत त्या ठिकाणी मी प्रोव्हाइड करत असतो. तर आता हा झाला परीक्षा पद्धत किंवा एक्झाम पॅटर्न वगैरे. तर आता शेवटचा टप्पा म्हणजेच काय, अभ्यासक्रम. ओके, तर अभ्यासक्रमामध्ये नेमकं काय असतं बघा, जे तुम्हाला पंधरा प्रश्न इंग्रजी ग्रामरवर विचारले जातात, तर याच्यामध्ये नेमकं काय काय करायचं असतं, तर ग्रामरमध्ये समानार्थी, विरुद्धार्थी, त्यानंतर स्पेलिंग करेक्शन असतं, त्यानंतर पंक्च्युएशन असतं म्हणजे जे काही चिन्ह व्यवस्थित यूज आहेत किंवा नाही, आणि टेन्स. त्याच्यासोबत व्होकॅबलरीमध्ये तुम्हाला जे काही म्हणी आहेत, त्यानंतर वाक्यप्रचार वगैरे याचा अर्थ वगैरे, त्यानंतर जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे ग्रॅमर नॉर्मल लेवलचं असतं, असं काही हार्ड लेवलचं नसतं. परत परत सांगतोय, तुम्ही फक्त एक व्होकॅबलरीचं बुक घ्या आत्तापासून, कुठलंही घेतलं तर चालेल. ओके, माझ्या मते मराठी आणि इंग्रजीसाठी मोरा वाळंबे सरांचं सॉरी मोरा वाळंबे सरांचं मराठी व्याकरणासाठी घ्या, आणि बाळासाहेब शिंदे यांचं जे आहे ते काय करा, इंग्रजीसाठी घ्या अथवा इंग्रजी आणि मराठीसाठी बाळासाहेब शिंदे सरांचं यूज केला तर चालेल. हे बुक लिस्ट आहे, नोट डाऊन करून घ्या आणि त्याच बुकमधून तुम्हाला प्रश्न त्या ठिकाणी दिसतील. ओके, तर अशा पद्धतीनं आहे. त्यानंतर फिल इन the blank, याच्यामध्ये काय असतं, प्रिपोजिशन येतं, त्याच्यासोबत आर्टिकलवर एखादा प्रश्न त्या ठिकाणी दिसू शकतो, तो अशा पद्धतीनं. बाकी सिम्पल सेंटेन्स स्ट्रक्चर, आता याच्यामध्ये नेमकं काय देतं बघा, कधी कधी सब्जेक्ट, नाऊन, वर्ब, ॲडवर्ब हे चुकीचं टाकतं अथवा मागे पुढे करतात किंवा पॅराजंबल फॉर्मॅटमध्ये विचारतात. हे तुम्हाला सोप्या भाषेत या ठिकाणी असतं, याच्यामध्ये काहीही हार्ड नसतं. ओके, फक्त याच्यासाठी एक महिना दिला तर हे सगळे तुमचे टॉपिक या ठिकाणी कव्हर होतात. ओके, आणि तुमची जी काही परीक्षा घेण्यात येते सहसा तर सध्याला टी सी एस घेत आहे. सो टी सी एसनं घेतलेल्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्यातून सुद्धा तुम्ही सराव करू शकता, ते तुम्हाला पडेल उपयोगी. परत मराठीमध्ये जो काही इंग्रजीमध्ये होता त्याच पद्धतीचा इथं मराठीमध्ये त्या ठिकाणी असतो. एवढंच की याच्यामध्ये एक वाढतं विषय म्हणजे प्रसिद्ध पुस्तके आणि लेखके, स्पेशली करून मराठी ग्रामरचे या ठिकाणी विचारले जातात. ओके, सो लक्षात ठेवा, बाकी हे तुम्ही पाहून घ्या. बाकी परत बोलायला गेलं तर जी केचे कुठले असतात, तर जी केचं बघा याच्यामध्ये करंट अफेअर असतात. ओके, जे की स्पेशली करून इंडिया म्हणतात पण जास्त प्रमाणात महाराष्ट्रावर विचारण्याच्या शक्यता त्या ठिकाणी जास्त असतात. बाकी इंडियन हिस्ट्री, ओके, हां, त्यानंतर भारताचा जो काही भूगोल आहे, त्यानंतर भारतीय संविधान, यातलं काय करतात महत्त्वाचे महत्त्वाचे जे काही कलमं आहेत, जसं की मानवाचे जे काही अधिकार आहेत, त्यानंतर मूलभूत कर्तव्य आहेत, तर ते नेमकं कुठल्या कलमात समाविष्ट आहेत अशा पद्धतीने विचारलं जातं. मी डेली जे आहे ते तीन वाजता लाईव्ह वगैरे येत असतो, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सगळ्या पद्धतीच्या प्रश्नांचा सराव आपण या ठिकाणी चालू केलेला आहे. परत याच्यामध्ये जनरल सायन्स नॉर्मल क्वेश्चन, त्यानंतर स्पोर्ट्स आणि कल्चर करंट अफेअर्सशी निगडीत, त्यासोबत right to information act, okay, R T I नावाचा, हां, याच्यावर सहसा तरी एखादा प्रश्न तुम्हाला दिसेल. बाकी पब्लिक सर्व्हिस ॲक्ट दोन हजार पंधरा, त्यानंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी रिलेटेड काही बेसिक नॉलेज विचारलं जातं. तर अशा पद्धतीचा हा जी केचा सिलेबस असतो, ज्यावर तुम्हाला पंधरा प्रश्न तीस गुणांसाठी असतात. ओके, हां, आता शेवटचा जो काही आहे नॉन नर्सिंग ज्याला म्हणतात नॉन नर्सिंग, ओके, तर याच्यामध्ये अधिपरिचारिकेसाठी जो काही गणित आणि बुद्धिमत्तेचा सिलेबस आहे ना, याच्यामध्ये बघा तुम्हाला नंबर सिस्टीमवर विचारलं जातं. त्यानंतर जे काही अल्फाबेटिकल ऑर्डर असतात ना, जसं की ए बी असेल, बी सी असेल, तर सी आणि डी, त्यानंतर इथं प्रश्न मार्क वगैरे, म्हणजे एक पद्धतीनं जी काही इंग्रजी वर्णमाला आहे त्याच्यावर तुम्हाला प्रश्न दिसतात. ओके, हां, याच्यामध्ये सिंपल पद्धतीनं जे काही आकडेवारी पद्धत आहे त्याच्यामध्ये टक्केवारी आलं, गुणाकार, भागाकार, ॲज it is जे असतील ते, हां, ते त्याच्यामध्ये येतात.
परत याच्यामध्ये बघा जिओमेट्री, अल्जेब्रा, न्यूमरिक, स्टॅटिस्टिक म्हणजे जे काही मॅथमॅटिक्सशी निगडीत आहे ते अगदी सोप्या भाषेत सोप्या लेवलचं विचारलं जातं. एक वेळा काय करा, याचे पी वाय क्यू पेपर तर बसा. आता हे पी वाय क्यू पेपर कुठून भेटतील, तर पी वाय क्यू पेपरसाठी खाली माझा नंबर दिला आहे, त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा अथवा टेलिग्राम जॉईन करा. सगळे जे पी वाय क्यू आहेत त्या ठिकाणी अपलोड केलेले आहेत D M E आरचे. ओके, आता शेवटचं जे काही आहे जनरल सायन्स, याच्यामध्ये थोडंफार प्रश्न वगैरे सांगतात, सहसा तरी एखादा एक दोन प्रश्न त्या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. ओके, जे की तुमचं ऑलरेडी नर्सिंगमध्ये कव्हर झालेलं असतं त्याच्याशी रिलेटेड ते विचारतात. तर हा होता नॉन नर्सिंगचा सिलेबस. आता बघायला गेलं तर नर्सिंगचे नेमकं कुठली कुठली असतात, तर बघा नर्सिंगचं बघा याच्यामध्ये शरीरशास्त्र, त्यानंतर सायकोलॉजी, मायक्रोबायोलॉजी, त्यानंतर सोशोलॉजी, त्यानंतर फंडामेंटल ऑफ नर्सिंग, त्यानंतर फर्स्ट एड, त्यानंतर पर्सनल हायजीन वगैरे, त्यानंतर medical surgical nursing part first बरं, जो तुमचा जी एन एम कोर्समध्ये आहे अथवा B S C nursing part first याच्यावर विचारलं जातं. ओके, त्यानंतर संसर्गजन्य रोग, त्यानंतर नाक कान आणि जे काही तुमचा घसा वगैरे, त्यासोबत स्किन वगैरे याचे जे काही विकार वगैरे आहेत ना, हे सगळे याच्यामध्येच, हे मेडिकल सर्जिकल नर्सिंगमधलेच हे भाग वगैरे. ओके, त्याच्यानंतर मेंटल हेल्थ, परत psychiatric nursing, community health nursing, computer, midwifery, त्यानंतर गायनोकोलॉजी वगैरे, त्यानंतर कम्युनिटी हेल्थ नर्सिंग आणि पेडियाट्रिक नर्सिंग. तर याच सर्व टॉपिकवर तुम्हाला प्रश्न त्या ठिकाणी दिसतात. आता बघा सगळ्यात महत्त्वाचं, खूप सारे विद्यार्थी प्रश्न असा करतात की नेमकं हे प्रश्न वगैरे कुठून करायचं. तर तुम्हाला एक सांगतो, प्रत्येक टॉपिक वाईज आमच्या टीमनं व्यवस्थित नोट्स तुम्हाला काढून दिलेले आहेत, एम सी क्यू आहेत. आणि जी दोन हजार तेवीसची परीक्षा झाली त्या परीक्षेला खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी यूज केलेलं आहे आणि सिलेक्शन मिळवलेलं आहे. As it is same to same प्रश्न परीक्षेत त्या ठिकाणी दिसलेले आहेत. सो तर ते नेमकं कुठून परचेस करायचं किंवा त्याचे डेमो पी डी एफ तुम्ही पाहून घ्या एक वेळा. डेमो म्हणण्यापेक्षा ओरिजिनल पी डी एफ ज्या आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी मी प्रोव्हाइड करून देतो. तर इथं बघा सोप्या भाषेत जे काही बायोसायन्स म्हणजेच जे काही तुमचं शरीरशास्त्र आहे त्याच्यामध्ये कुठला भाग, हृदय आणि रक्ताभिसरण संस्थेचा या ठिकाणी भाग आहे. जवळपास बघायला गेलं तर एकशे साठ पेजेसची ही पी डी एफ आहे, ज्याच्यामध्ये ओव्हरऑल जो काही शरीरशास्त्राचा भाग आहे ते सर्व याच्यामध्ये ॲड केलेत. श्वसन संस्था, त्यानंतर जे काही तुमची स्केल्टन सिस्टम आहे, म्हणजे जो काही तुमचा सिलेबस आहे त्याला आधारित हे सर्व याच्यामध्ये ॲड केलेत. बाकी दुसरा जर भाग बघायला गेलं तर एक पद्धतीनं मायक्रोबायोलॉजी, मायक्रोबायोलॉजीबद्दल जर बोलायला गेलं तर याची जवळपास सत्याहत्तर पानांची पी डी एफ आहे. ओके, याच्यामध्ये अगदी बेसिकपासून ते ॲडव्हान्स लेवलचं, याच्या बाहेरचं सहसा तरी कुठला प्रश्न तुम्हाला दिसणारच नाही.
पण शंभर टक्के तर म्हणू शकत नाही, कारण का सरळ सेवा एक्झाम आहे. बट नाईंटी नाईन पर्सेंट तर यातूनच हे ॲज it is अशा पद्धतीचे प्रश्न काढून दिलेत. सगळे टॉपिक तुमचे, सगळा सिलेबस तुमचा कव्हर होईल अशा पद्धतीनं आमच्या टीमनं बनवलेलं आहे. मराठी आणि इंग्रजी, हे मराठीची पी डी एफ आहे. परत फंडामेंटल ऑफ नर्सिंग, इथं बघा फंडामेंटल ऑफ नर्सिंगची जर बघायला गेलं तर ही अशा पद्धतीनं जो काही बेसिकपासून ॲज it is एकशे सतरा पानांची ही पी डी एफ आहे. ओके, तर ही बॅच वगैरे आपण चालू केलेली आहे. परत मेडिकल सर्जिकल नर्सिंगचं तुम्हाला पार्ट फर्स्ट सांगितलं होतं, तर मेडिकल नर्सिंगचं सॉरी मेडिकल सर्जिकल नर्सिंगचा हा पार्ट फर्स्ट आहे. अशा पद्धतीनं सर्व टॉपिक वाईज नोट्स आपण काढून दिलेले आहेत, उत्तरंसुद्धा त्याच ठिकाणी दिलेली आहेत. सो हे एक तुमच्यासाठी वरदान ठरू शकतं. खूप महत्त्वाची पी डी एफ आहे. ही पी डी एफ वाचाल तर सगळ्या परीक्षेला तुम्ही त्या ठिकाणी क्वालिफाय होऊ शकता. तर अशा पद्धतीचं हे पद असतं. बाकी याच्या संदर्भात तुम्हाला ऑलरेडी मी मध्ये सांगितलं आहे, सगळ्या पद्धतीचं या ठिकाणी कव्हर केली आहे माहिती. बाकी शेवटचा हा एक प्रश्न उरला आहे की कागदपत्रे नेमकी कुठली कुठली लागतात. जर तुमच्याकडं M S C I T नसेल तर M S C I T certificate काढून घ्या, हे एक महत्त्वाचं आहे. जर अनुभव नसेल, अनुभव तर सहसा लागत नाही, बट अनुभव प्रमाणपत्र ठेवा. समजा मेरिटमध्ये दोन विद्यार्थी आहेत आणि दोघांना पण सारखे मार्क्स असतील तर ज्याच्याकडं जास्त ॲबिलिटी आहे, जसं की एखाद्या विद्यार्थ्याला एक पद्धतीनं अनुभव प्रमाणपत्र असेल तर त्याला त्या ठिकाणी घेतलं जातं, अशाही पद्धतीनं निवड त्या ठिकाणी करतात. सो हेही लक्षात ठेवा. बाकी याच्याशी रिलेटेड जे काही सर्टिफिकेट असतात, जसं की कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर डोमेसाईल सर्टिफिकेट जर नसेल तर काढून या, हे सर्व तुम्हाला उपयोगी पडणार आहे. सो आशा करतो तुम्हाला सगळी माहिती या व्हिडिओतून मिळालेली असेल. आणि जे कोणतेही विद्यार्थी G N M B S C nursing course केले असतील अथवा ज्यांचं कोणाचं चालू असेल तर त्यांना विनंती आहे तुम्ही आत्तापासून तयारी सुरू करा. ओके, त्यातूनच तुमचं सगळं जे आहे ते आत्तापासून जर सुरू केलात तर पुढं जाऊन तुमचं जे आहे ते फक्त एक वर्षामध्ये सिलेक्शन तुम्हाला मिळून जाईल. ओके, सो अशा अशा पद्धतीचं हे पद असतं. बाकी हा व्हिडिओ त्या विद्यार्थ्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करून द्या, ज्यांना ज्यांना या पदाबद्दल माहिती आहे किंवा प्रिपेरेशन करत आहेत परंतु परिपूर्ण माहिती नाही, सो अशांना माहिती सेंड करून द्या. आणि याच्यामध्ये काही बदल झाले असतील तर ते मी पुढं तुम्हाला सांगत जाईन. सो काळजी नका करू, फक्त सबस्क्राईब करून ठेवा. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्यांना कुणाला स्टडी मटेरियल हवं असेल खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा. बाकी भेटूयात अशाच नवनवीन अपडेटेड व्हिडिओसोबत. धन्यवाद.